नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये परान्न दोषाबद्दल जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर परान्न दोष लागल्यावर जे उपाय करायचे असतात त्याबद्दलही, म्हणजेच आपण परान्न दोष लागल्यावरचे उपायही या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, परान्न दोष म्हणजे खाण्यापिण्याशी संबंधित दोष. विशेषतः परान्न म्हणजेच दुसऱ्यांनी शिजवलेले अन्न किंवा दुसऱ्यांच्या घरचे अन्न, दुसऱ्यांच्या घरी बनवले जाणारे अन्न. तर हे अन्न खाल्ल्याने येणारे दोष जे शारीरिक, मानसिक किंवा आध्यात्मिक अडथळे हे निर्माण करतात. त्याचबरोबर असे समर्थांच्या शिकवणीत मानले जाते. आणि त्याचबरोबर दुसरे म्हणजे दुसऱ्यांचे अन्न खाण्यातील नियम, परान्न वर्ज्य करण्याचे महत्त्व आणि यामुळे होणाऱ्या परिणामांचा समावेश होतो, ज्यामुळे जीवनात अडचणी येऊ शकतात आणि असे संकेत मिळतात. तर परान्न दोषाचा अर्थ आणि संदर्भ मी तुम्हाला सांगते. तर परान्न म्हणजे काय, की जे दुसऱ्या व्यक्तीने ज्याच्यावर तुमचा पूर्ण विश्वास नाही किंवा जी व्यक्ती तुमच्यापेक्षा खालच्या थराची आहे आणि त्या व्यक्तीच्या हातून बनवलेले अन्न म्हणजे परान्न. यात फक्त अन्नच नाही तर ते खाणाऱ्या व्यक्तीची मानसिकता आणि देहबुद्धी, त्याचबरोबर स्वार्थ याचाही समावेश असतो. तर समर्थ रामदास स्वामींनी दासबोध हा जो त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे, तर त्या दासबोध ग्रंथात परान्न दोषाबद्दल सांगितलेले आहे. दुसऱ्यांनी बनवलेले अन्न खाल्ल्याने देहबुद्धी वाढते, आत्मबुद्धी कमी होते आणि यामुळे परमार्थ साधनेत अडथळे येतात असे त्यांचे मत होते. त्याचबरोबर मित्रांनो, दोष कशात, तर अन्नशुद्धीचा अभाव. जसे की अन्न बनवणाऱ्या व्यक्तीच्या विचारांचा प्रभाव अन्नातून आपल्यावरती पडतो. त्याचबरोबर परान्न खाल्ल्याने मीपणा वाढतो, जो परमार्थ मार्गातील मोठा अडथळा ठरतो. त्याचबरोबर जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी, निराशा आणि असमाधान येऊ शकते, असे परान्न दोष लागल्यावर होते किंवा असे मानलेही जाते. त्याचबरोबर परान्न वर्ज्य करण्याचेही काही नियम आहेत. म्हणजेच काय सार आहे आणि काय असार आहे हे समजून घेऊन योग्य गोष्टींचा आपण स्वीकार करावा, विवेकाने वागावे. त्याचबरोबर आत्मबुद्धी जपा, म्हणजेच देहबुद्धी सोडून आत्मबुद्धीकडे लक्ष द्या. त्याचबरोबर नामस्मरण, सतत नामस्मरण केल्याने विवेकबुद्धी जागृत राहते आणि परान्न दोषासारख्या गोष्टींचा प्रभाव हा कमी होतो. मित्रांनो, थोडक्यात सांगायचे झाले तर महाराजांच्या शिकवणीनुसार, समर्थांच्या शिकवणीनुसार परान्न दोष म्हणजे दुसऱ्याच्या अन्नातून येणारे दोष, जे तुमच्या आत्मिक आणि व्यावहारिक जीवनात अडथळे निर्माण करतात आणि त्यातून सुटका मिळवण्यासाठी विवेक आणि नामस्मरण हे खूप महत्त्वाचे आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमचेही काही असे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, त्याचे निराकरण आपण नक्कीच करूयात. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.